हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालच मी घरी आले आणि चला आज रुटीनची सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी तर नाश्ता केला आणि कुठून सुरुवात करू ना ते समजत नाही आहे. हा पोर्शन खराब आहे, त्यानंतर इकडचंही मला आवरायचं आहे, थोडीफार cleaning करायची आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत डोक्यात ज्या करायच्या आहेत. पण आता हळूहळू सुरुवात करते. देवघर, देवपूजा झालेली नाही आहे 15 दिवस, तर ते सुद्धा स्वच्छ करायचे आहे. जे छान देवघरासाठी कापड आणले आहेत ना ते ठेवून बघते आणि जेवढं करता येईल मला आज तेवढं मी करेल, कारण आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे बाहेर जाणंही होईल आणि थोडासा आळस असतोच, तो काही लवकर जाणार नाही. 2-3 दिवस अनपॅकिंग करायची आहे. काय काय सामान आणलं ते मी तुम्हाला माझं जे मेन सामान येईल ना ते आल्यानंतरच दाखवेल. आता पोहे केले आहेत अश्विनी, खूप दिवस झाले पोहे खाल्ले नव्हते, म्हटलं चला आज पोहे करते, कारण काल आल्यानंतर नाश्ता करायची गरज पडली नाही. सो चला मग, आणि तुम्ही सुद्धा माझे इकडचे म्हणजेच पुण्याचे व्लॉग मिस करत होता तर यापुढे आता तुम्ही मिस करणार नाही. यापुढे आपले सगळे व्लॉग्स आहे ते routine vlog आणि पुण्याचेच व्लॉग असणार आहे. सो चला मग आजचं माझं रुटीनची मी सुरुवात करते आणि आपल्या व्हिडिओचीही आपण सुरुवात करूया. जेव्हा घरापासून आपण लांब राहतो तेव्हा आपल्याला आपल्या घराचं महत्त्व कळतं ना, तसंच नवरा बायकोंचंही आहे. नवरा बायको एकमेकांपासून 15 दिवस का होईना लांब राहिले ना तरी त्या दुराव्यात एक वेगळीच जाणीव होत राहते, एकमेकांचं महत्त्व कळतं, एकमेकांची सवय जाणवते आणि मनात सतत त्या व्यक्तीच्या आठवणी चालू असतात. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण दररोज घेतो देतो तेव्हा त्यांचं मोल आपल्याला कळत नाही, पण जेव्हा त्या गोष्टी आपल्याजवळ नसतात किंवा तो माणूस, ती व्यक्ती आपल्याजवळ नसते तेव्हा मात्र तिची कमतरता जाणवते. जसं की सकाळी उठल्यानंतर आवाज म्हणा किंवा मग आपली रोजची कामं म्हणा, हसून दिलेला एक चहा म्हणा किंवा हसून काहीतरी बोलणं, भांडण सगळं होत असतं, ते आपल्याला सगळं आठवतं आणि तेव्हा आपल्याला कळतं की आपलं आयुष्य खरं तर त्या व्यक्तीच्या छोट्या हजेरीने सुंदर झालेलं आहे. पहिला दिवस जातो, दुसरा दिवस जातो, अगदी सुरुवातीचे दिवस ना दोघांनाही छान वाटतं आणि स्पेशली जो घरी राहणारा माणूस आहे एकटा, त्याला पहिलेचे दिवस खूप छान वाटतात, पण नंतर ना जागा रिकामी जाणवायला लागते, घरही आणि मनही. आणि म्हणूनच या 15 दिवसात ना खूप काही समजतं की आपण एकमेकांशिवाय अधुरे आहोत. आपलं जगणं सोपं केवळ त्यांच्या उपस्थितीमुळे झालं आहे. ते नसताना आपलं किती काम अडतं आणि मन कसं ओलावतो हे सगळं लक्षात येतं. म्हणूनच मला असं वाटतं की कधी कधी ना असा छोटासा दुरावासुद्धा गरजेचा असतो. तो फक्त वेगळं ठेवत नाही तर आपल्या नात्याला आणखी घट्ट करत जातो. प्रेम अजून खोलवर रुजतं, म्हणजे आपलेपणाची किंमत आहे ना ती अजून आपल्याला तीव्रतेने जाणवते. आणि म्हणूनच हे 15 दिवस एक महिना म्हणजे दुरावा नाही तर एकमेकांची किंमत या दिवसात कळते आणि आपण किती डिपेंड आहे ना एकमेकांवर हे सुद्धा आपण समजून जातो. आता माझं काम तर झालं होतं, म्हणजे काय फक्त स्वयंपाक झाला होता. कामांची सुरुवातच कुठून करू हेच कळत नव्हतं. आणि खरं तर सांगू, आळस माझ्यामध्ये खूप होता, त्यामुळे ना असं मोठं काम काढण्याची काही इच्छाही नव्हती. म्हणून सगळ्यात आधी जे किचन टॉवेल्स आहे तसेही ते जास्त यूज झाले नव्हते, म्हटलं तेच आधी स्वच्छ करते. ऐकायला खूप वेगळं वाटेल पण तुम्हीसुद्धा कधीतरी हे अनुभवलं असेल. आता आपल्या घरातल्या वस्तू, सामान, मशीन्स, टूल्स त्यांना जणू काही आपलीच सवय झाली आहे. आपला हात लागल्याशिवाय कधी कधी ते चालतच नाही. तसंच झालं होतं या वॉशिंग मशीनचं. मी गेले त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ना, म्हणजे जेव्हा अश्विननी लावण्याचा प्रयत्न केला ती काही चाललीच नाही. आणि अश्विनचं म्हणणं होतं की आपली मशीन खराब झालेली आहे. आता ती खराब झाली नव्हती, त्याचं ड्रेनचं जे बटन आहे ना ते पूर्ण फिरत होतं आणि त्यामुळे पाणी ड्रेन होत होतं, पण ते उलटं झालेलं आहे हे काही त्यांना कळलंच नाही. आता माझ्या ॲब्सेन्समध्ये कधी मशीन लावलीच नाही, त्या माणसाला कसं कळेल की ते बटन तुटलंय की पूर्ण फिरल्या गेलेलं आहे. समोर ठेवलेली वस्तू ज्या माणसांना दिसत नाही ना त्यांना हे काम खरंच अवघड वाटेल, हे मी समजले. मी चेक केलं आणि लगेचच माझं काम होतं, त्यामुळे ते इतक्या 1 मिनिटात झालं ना की मशीनला काही दुरुस्तीची गरज नव्हती आणि काहीच झालं नव्हतं. ती ॲज it is जशी चालत होती तशीच चालली. तर पटकन जे कपडे होते ते सुद्धा वॉश करून घेतले आणि म्हटलं आता जरा अनपॅकिंग करावं. अनपॅकिंगमध्ये ना जे घालण्याचे कपडे आहेत तेच आहेत. आणि बरं का, मी यावेळी ना जास्त कपडे घेऊन गेली नव्हती, म्हणून मागचे जे व्हिडिओज आहेत ना त्यामध्ये सारखे सारखे तेच तेच ड्रेसेस दिसत आहेत आणि मी घेऊनच नव्हते गेले, त्यामुळे तेच तेच मला घालावे लागले. आणि आता घेऊन आले आहेत ते सुद्धा खूप कमी, कारण यावेळी जी मी शॉपिंग केली आहे ना ती बाकीच्यांसाठी जास्त केलेली आहे आणि माझ्यासाठी म्हणजे जी काही छोटी मोठी शॉपिंग केलेली आहे ती अगदी छोटी छोटी आहे, तर तीसुद्धा मी तुमच्याशी अजूनपर्यंत शेअर केली नाही. ती आता येणाऱ्या पुढच्या दिवसात शेअर करेलच, म्हणजे रियांशसाठी अश्विनसाठी काय घेतलेलं आहे ते सगळं. आता बॅग अनपॅकिंग करत होते आणि आईने ना मला हा एक शंख दिला, तो मी जस्ट वाजवून बघितला आणि त्याचा आवाज लगेचच रियांशच्या कानात गेला. लगेच धावून आला. त्याला खूप आवडतो शंख वाजवायला. मला जेवढा जमत नाही ना तेवढा रियांशला खूप छान जमतो आणि काही काही शंखच एवढे छान असतात ना, ते खूप छान वाजतात. आता हा शंख वाजवल्याला थोडासा त्रास होत होता, पण ठीक आहे, तरी पण तो वाजवतो आणि शंख वाजवला पाहिजे देवघरात पूजा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी, ते चांगलं असतं आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा ते वाजवणं चांगलं असतं असं सगळ्यांनी म्हटलं. आणि रियांशलाही आवडतच होतं ते वाजवायला. मग म्हटलं की चला हा शंखही घेऊन जाते. आणि जी येल्लो कलरची साडी आहे ना तिला छान पिको फॉल झाली होती. आता त्यावर एखादं ब्लाऊज व्यवस्थित म्हणजे मॅच होतं का किंवा मला आणखी कुठलं घ्यावं लागतं का हे मी बघेल. आणि ती साडी आता येणाऱ्या वटपौर्णिमेला किंवा मग आता जो काही पहिला सण येईल ना त्याला नक्कीच घालेल. आई कोल्हापूरला गेली होती मागच्या वेळी, तर कोल्हापूरवरून असा एक माझ्यासाठी मोत्यांचा हा एक हार आणलेला आहे. त्यावर ना इयरिंग्स नव्हते, आता इयरिंग्स माझ्याकडे मोत्याचे आहेत नाही, त्यामुळे काय माहिती तो कधी घालणं होईल. आणि बाकीच्या ज्या बँगल्स आहेत किंवा खूप कमी गोष्टी घेतल्या मी, नाहीतर माझी एवढी शॉपिंग असते ना तिकडे गेल्यानंतर. आणि प्रत्येक मुलीची आपल्या माहेरी गेल्यानंतर शॉपिंग असतेच. माहेरहून तर आपल्याला कपडे, ड्रेसेस जे काय मिळतं ते मिळतंच, पण बघा माझ्यासारखे आहेत का तुम्ही, म्हणजे दगडसुद्धा आणायला मी मागे बघितलं नाही. आता हा दगड नाही आहे तर ताव्या घासण्याचा काय म्हणणार याला, दगडच म्हणणार, तर तो काही आमच्याकडे भेटत नाही म्हटलं. आईला म्हटलं तो आधी मला दे, कारण ती अशी गोष्ट आहे की शोधूनही मला मिळणार नाही. आई म्हणाली जेवढे आहेत तेवढे घेऊन जा, आणि खरंच ते उपयोगात पडते बरं का. डीमार्टमध्ये मला एखाद्या वेळी मिळून जातो, पण शक्यतो बऱ्याचशा डीमार्टमध्ये अवेलेबलच नसतात, स्पेशली ताव्या घासण्याचा तो दगड किंवा गोटा आपण त्याला म्हणतो. आता बँगल्समध्ये या ज्या बँगल्स आहेत ना त्या मी घेतलेल्या आहेत, आणि या बँगल्स आईकडे चुकून ना 2-4 हा साईज होता, आईला 2-6 लागतो, तिला काही होत नव्हता आणि बाकीच्या कोणालाच होत नाही, निकिताला होत नाही, स्नेहललाही होत नाही, म्हणून तो माझ्या वाटी आला. आधीच मला काम करायचं एवढा कंटाळा आला होता ना, त्यातल्या त्यात जातानाही म्हणजे इकडून जातानाही तसंच झालं आणि आल्यावरही तसंच झालं. काय नशीब आहे ना, मावशी काही येणार नाही आहे आणि मावशी आत्ताच नाही तर त्या येणारच नाही असं बोलल्या, तर मला आता दुसऱ्या मावशी शोधाव्या लागतील. आणि कामात काम आणखी एक काम, तो म्हणजे भांड्यांचा पसारा. आता मावशी येतील म्हणून मी सगळी भांडी तशीच ठेवली होती, नाहीतर कसं काम झालं की तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून ठेवलं ना की मग मला काही वाटत नाही, पण पूर्ण सिंक भरलं असलं की बापरे मला ते सगळ्यात मोठं काम वाटतं. आता म्हटलं जेवढी भांडी मला वॉश करता येईल तेवढी सगळी करून ठेवते आणि विचार करते की cleaning करावी, थोडंसं घराचं सामान सेट करावं, थोडं घर सेट करावं, पण माझी काही कामच संपत नाही आहे. आणि आता आमच्या गप्पाही संपत नाही आहे. कामासोबतच जरा वेळ बसणं झालं की मग गप्पा होतात आणि गप्पांमध्ये तास 2 तास कसा जातो ना हे कळत नाही आहे. त्यामुळे कामांची आजही सुरुवात झालीच नाही आहे. तर रियांशसाठी मी ना अमरावतीलाच हा क्ले घेतला होता, पण तिथे काही ओपन केला नाही. आल्यानंतर लगेचच तो खेळायला लागला, अनपॅकिंग झाली होती तर त्याला तो दिसला. आणि मुलांचं कसं असतं, थोडे मोठे झाले ना की त्यांना लहानपणी आपल्याला काही अशी खेळणी मिळालीच नाही असं वाटतं, त्यामुळे त्यांना ती लहानपणीचे खेळ परत खेळावेसे वाटतात. आता हा क्ले त्यांनी कितीदा तरी खेळला असेल, पण त्याचं म्हणणं होतं की हा तुम्हाला फर्स्ट टाईम घेऊन दिलेला आहे. तुमच्याकडेही हा सेम डायलॉग मारला जातो का? नक्की मला कमेंट करून सांगा. आता जे किचन टॉवेल्स वॉश करायला ठेवले होते ना, ते मस्त गरम पाण्यात भिजत घातले होते आणि संध्याकाळच्या वेळी ते असे धुवून घेतले. आणि संध्याकाळ झाली होती, जरासं पावसाचं वातावरण वाटत होतं, आता बाहेर पडायचं की नाही असं झालं होतं, कारण आता 15 दिवसापासनं सारखा म्हणजे सारखा म्हणजे तरीसुद्धा पावसाळ्यासारखाच पाऊस चालूच आहे, म्हणजे पावसाळाच लागला असं म्हणायला काही हरकत नाही. पण बाहेर जायचं होतं म्हणून म्हटलं की चला जवळपास कुठेतरी बाहेर जाऊया आणि पटापट रेडी झालो. आता घरात बऱ्यापैकी सामान अश्विननी भरूनच ठेवलं होतं, पण फ्रूट्स आणून ठेवलेले नव्हते. मग म्हटलं की चला थोड्याफार भाज्याही घेणं होईल आणि थोडेसे फ्रूट्सही घेणं होईल, म्हणून आम्ही आलो रिलायन्समध्ये. बायकांचं मन खूप हावरट असतं असं आपण ऐकतो, पण मी काही त्याच्याशी सहमत नाही आहे. पण हां, बायकांचं मन खूप हावरट असतं किचनचं सामान घेण्यासाठी किंवा किचनच्या वस्तूंसाठी. तर त्या बाबतीत मीच काय, तुम्हीसुद्धा सहमत व्हाल. एखादी जरी नवीन गोष्ट पाहिली ना की ते आपल्याला घ्यावीच वाटते. मग आपल्या किचनमध्ये कितीही वस्तू असल्या, अगदी त्या ठेवायला जागा नसतील ना तरीसुद्धा. तर माझं मन परत हे जे कटलरीवाले चहाचे कप असतात ना, काचेचे ग्लास जे आहेत छोटे छोटे, ते घ्यायचं मन झालं होतं आणि घेतलेही तर मी दोनच घेतले असते, पण ते शॉर्ट्स असतात असं म्हणून मला अश्विनी काही ते घेऊ दिले नाही. तरीसुद्धा माझी इच्छा झाली होती, माझं मन झालं ना, जेव्हा मी एकटी जाते तेव्हा असं काहीतरी सामान घेऊन येते ज्याच्यासाठी मला नकार मिळालेला असतो. आता 8:30 वाजले आहेत तरीसुद्धा येता येता मी मैत्रिणीकडे गेले आणि तिच्याकडून हे सामान घेऊन आले. आता हे सामान तिच्या फोर व्हीलरमध्ये तिने आणलं होतं म्हणून तिच्या घरी होतं आणि माझं खरंच खूप तिने काम हलकं केलं. एकतर मला ते कुरिअर करावं लागलं असतं किंवा मग मला ते सगळं माझ्यासोबत घेऊन यावं लागलं असतं, पण तिच्यामुळे एक काम माझं हलकं झालं आणि म्हणूनच माझ्या बॅगमध्ये सुद्धा जास्त सामान नव्हतं. पूर्ण जे सामान आहे ते बॉक्समध्ये ठेवलं आहे. आता आज तरी मी ते तुमच्याशी शेअर करणार नाही आहे, उद्या शेअर करेल की त्यामध्ये काय आहे जे प्रत्येकजण आणत असतो बरं तेच आहे, खूप काही असं विशेष नाही आहे. प्रत्येक वर्षी गेलो की अशी शिदोरी म्हणा किंवा जे नेहमीचं सामान आहे ना जे आपण माहेरून आणतो ते येतच. आता डिनरची तयारी चालू आहे आणि डिनरमध्ये मी बनवते नेहमी कसं ऑमलेट आणि पराठा खातो ना आम्ही, मग म्हटलं की आज ना असा एग रोल बनवावा. तर नॉर्मल मी ऑमलेट बनवलं, सगळ्यात आधी चपात्या बनवून घेतल्या होत्या म्हणजे पराठ्यासारख्या, आणि ऑमलेट बनवल्यानंतर ती चपाती त्यावर टाकली, म्हणजे तो जो ऑमलेट आहे त्यात चपातीला व्यवस्थित चिटकेल, बाहेर पडणार नाही. आणि त्यानंतर मग मी थोडासा कांदा, शिमला मिरची, टोमॅटो आणि गाजर असं छान कट करून घेतलं आणि त्यामध्ये मग जसा रोल कसा बनवतो पनीर रोल तसं त्यामध्ये टाकून असा रोल बनवला आणि ऑमलेट पराठापेक्षा जराशी वेगळी टेस्ट येते. आता अश्विनला ना शेजवान चटणी लावून नको हवी होती म्हणून त्यांना अगदी साधं दिलं, पण माझ्यासाठी म्हटलं की शेजवान चटणी आणि जर चीज असलं असतं तर मी चीजही घातलं असतं, पण आता चीज वगैरे असं काही नाही आहे आणि आत्ता आम्हाला आणायची आठवणही नाही. तर बघा मस्त असे एग रोल तयार आहे. तर डिनर करून घेतलं, गॅसचा ओटाही आवरून घेतला आणि भांडीसुद्धा स्वच्छ करून ठेवली, कारण मावशी आता उद्याच्या उद्याच मला मिळतील की नाही मलाही शोधावं लागेल. 1-2 दिवस जातील तोपर्यंत काही माझ्या पुढच्या कामांची सुरुवात होते असं वाटत नाही, पण मला करायची आहे आणि मला माहिती आहे तुम्हालासुद्धा माझे cleaning चे, प्रिपरेशनचे सगळे व्लॉग्स बघायची खूप उत्सुकता आहे, पण लवकरच मी शेअर करेल. आता बरंचसं सामान आणलं होतं ते सगळ्यात आधी काढून ठेवते. फ्रूट्स होते, व्हेजिटेबल्स होते, बटाटे, कांदे सगळंच आणलं होतं. तर आता स्वच्छ काही करणार नाही आहे, सगळ्यात आधी सगळं काढून ठेवते म्हणजे जागच्या जागी ठेवलं जाईल. आजचाही दिवस असाच गेला रुटीनची कामं करण्यामध्ये आणि नवीन काहीच काम करता आलं नाही. आता याला आळस म्हणावं की खरंच वेळ मिळाला नाही, माझंच मला माहिती नाही, पण लवकरच मी करेल बरं का, कारण मलाच सगळं करायचं आहे. सगळं झाल्यानंतर डायनिंग टेबल क्लीन करून घेतला आणि रियांशला लागलेली घाई म्हणजे त्याने तिकडून ते बॉल्स आणलेले आहेत ना, त्यामध्ये जस्ट मी बोलले होते की आपण त्यात मनी प्लांट लावूया, तर ती त्याला घाई होती म्हणून त्याला एक काचेचा ग्लास दिला, त्यामध्ये त्याने ते बॉल्स टाकले आणि त्यात आता हा मनी प्लांट लावायचा आहे. हे बॉल्स मी सुद्धा लहानपणी खेळला आहे, उत्सव मेल्यामधून त्यांनी आणले होते. त्यांनी एकच पॅकेट आणलं, मी गेले असते तर चांगले 3-4 पॅकेट्स घेऊन आले असते, कारण मलाही ते खूप आवडतात. पण बऱ्याच जणांनी ते पाहिले नसतील, जसं अश्विननीच ते फर्स्ट टाईम पाहिलेत. तर हे असे छोटे छोटे बॉल्स असतात, पाण्यात टाकल्यावर असे ते मोठे होतात. तुम्हाला माहीत आहे का नक्की मला सांगा. तर असा गेला आजचा दिवस आणि शेवटचं हे कामही झालं. मस्त दिसतोय पण तो ग्लास, पण याच्यासाठी ना वेगळा असा बोल पाहिजे असतो. असो, आजच्या रुटीनमध्ये एवढंच आणि आज खूप काही असं शेअर करता आलं नाही, पण जो एक मुद्दा मी शेअर केला नवरा बायकोबद्दलचा, घराबद्दलचा, तो तुम्ही रिलेट केला का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला बाय.